काढून ह्यांच्या बोलण्यात येऊन मी पैसे भरलो. नंतर मी त्यांनी 30,000ची मागणी केली. ती 30,000 कशासाठी म्हणून मी त्यांना विचारलो. हे पूर्ण 30,000 रुपये भरा आणि 10 तारीख तुम्हाला 20 तारखेला तुम्हाला मी 10 लाख रुपये तुम्हाला दुसऱ्या दिवशी लगेच पाठवतो म्हणून असं फसवून करून पैसे भरून घेतला तिने.
कशा पद्धतीची वागणूक मिळत होती ज्यावेळी तुम्ही विचारायला गेल्यानंतर?
तिथं आम्ही विचार नाही त्यांच्या नाही, तिथं आम्ही बँकेत विचारायला गेलो, तिने आहे ना ढकलून काढले आम्हाला बायकासने.
फक्त 8 दिवसाचं आम्हाला सांगत होते.
8 दिवस सांगत होते.
8 दिवसांना
असं का म्हणताना आम्ही त्यांना विचारलो तर ढकलून त्याने आम्हाला पाठवलेत.
आम्हाला बोलायला लागलं
असं पद्धत राहिली का त्यांची? पैसे भरायच्या वेळी तारीख दिली, शेवटची तारीख आहे, शेवटची तारीख म्हणून 30,000 रुपये आमच्याकडे भरून घेतले त्यांनी.
आणि नंतर फसवणूक असं करायला लागले.
मग नंतर पासून इकडनं हाकलून काढलेत आम्हाला.
मग आता काल गुन्हे दाखल केलेत ज्यांच्यावर, त्यांच्याबद्दल.
ते 3 जणांना अटक केलं ना, त्यांना सोडायला पाहिजे बघा त्यांनी. होय, त्यांना सोडायला पाहिजे. नाही म्हटलं तर सगळ्याच तर आत बसवा चालते आम्हाला.
बरोबर आहे, बरोबर आहे सगळं.
बसायला आम्ही तयार आहे, तयार आहे आम्हाला. सगळ्याच फसवणूक झाली आहे.
जे निर्दोष आहे त्यांना सोडलंच पाहिजे.
10-10 टक्क्याने लोकांना पैसे आणून भरल्यात. म्हणजे ह्यांची पद्धत झाली काय? एक तर त्यांनी फसवलं आम्हाला आणि त्या बेगुनाला माणसाला त्यांनी फसवून घेतलं 3 वाजता.
माझं नाव जुल्फिकार मोहिद्दीन पठाण. आम्ही काल साई दर्शन कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये गेलो असतो. तिथं आम्ही पैसे काढण्यासाठी जाणार होतो का, कारण गेले एक वर्ष आम्ही पैसे ह्या कंपनीत, ह्या बँकेत इन्व्हेस्ट केलेले आहेत. की त्यांनी काय म्हटले की 10,000 तुम्ही 15,000 भरा, तुम्हाला 10 लाखाचं लोन देतो. या तिन्ही आम्हासनी आम्हीच दाखवलं. मग आता प्रत्येक महिन्याला प्रत्येक तारीख पुढं मागं पुढं करत करत आता जवळपास एक वर्ष झालं की अजून लोन आम्हाला मिळालं नाहीत. माझ्यासारख्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या बाहेरची माणसं सगळे आहेत, जे जे आता आम्ही 15,000 भरलेत, कोण 30,000 भरले, कोण लाख रुपये भरले काय. मग त्यासाठी आम्ही काल म्हटलं आता हे लोन तर होईत नाही काय नाही. आम्ही बँकेत जाऊन पैसे आमचे रिसिप्ट करून पैसे परत घेण्यासाठी आम्ही गेलो. गेलो असता तिथं कोण कोणाची तिथं दखल घेत नव्हती काय. मग नंतर मग शिवीगाळ तीन असं करत होते. मग आमच्या मनसेची कार्यकर्ते आलीत का की अव्वा हे आपल्या समाजासाठी अन्याय व्हायला लागला आहे, त्यांना जा विचारण्यासाठी तिथं आलीत. मग तिथं आल्यामुळे थोडी त्यांची बाचाबाची झालीत. आमच्या नेते मंडळाचे काय का काय काम होतं, त्यांनी समाजासाठी आलेत की माणुसकीसाठी की बाबा आपली जनता कुठं तर फसली गेलेली आहे आणि त्यांचं पैसे परत मिळण्यासाठी ही तिघंजण, त्यांचं नाव काय, नगरसेवक राजू दिंडोरले समर्थ कशाळकर आणि हे प्रसाद पाटील हे तिघंजण त्या हे देशमुख सर आहेत त्यांना जा विचारण्यासाठी त्यांनी गेलेत व हे जा विचारणं चुकीचं आहे का वाईट आहे हे मी तुमच्या पत्रकारासमोर सांगतो. नाही, आम्ही गेलो नाही, ते पोलीस यंत्रणेकडे गेले की नंतर मग ते कोर्ट कचेरी लागते, ते नंतर प्रलंबित होतो मार्ग सगळा, म्हणजे पैसे इन्व्हेस्ट केलेले ते मिळत नाहीत. आजपर्यंत हा इतिहास आहे. मग आता आमचं मत काय सगळ्यांचं की बाबा माझं म्हणा किंवा सगळ्यांचं जे जे पैसे त्यांनी घेतल्यात ते त्यांनी पैसे घ्यावं, आम्ही त्यांच्यावर काय गुन्हा दाखल करत नाही. आणि आमचे जे तीन लोक यांनी त्यांनी खोट्या आरोपाखाली अटक केलेले आहेत, त्यांनी ताबडतोब त्यांना सोडावं, ही माझी कळकळीची विनंती आहे. आज जर त्यांना नाही सोडलं तर आम्ही सगळ्यांनी आम्हासनी अटक करा आणि आम्ही जेलमध्ये जायला तयार आहे. आता समाजात मी काय सांगतोय, ही तीन माणसं जी आहेत, ही तीन माणसं काय आहेत की समाज सुधारक आहेत, म्हणजे बाबा समाज अन्यायवाला तिने जर पुढं आलीत आणि त्यांच्यावर जर प्रशासन कारवाई करत असलं तर हे लॉ जे आहे चुकीचं आहे. मी हेला आग्रह.
काल दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी रंकाळा परिसर या ठिकाणी असलेल्या Sai Darshan Janata urban cooperative credit society या फिर्यादीच्या मालकीच्या असलेले, यातील फिर्यादी शुभम कृष्णा देशमुख याच्या मालकीच्या क्रेडिट सोसायटीमध्ये या गुन्ह्यातील आरोपी राजू दिंडोर्ले, प्रसाद पाटील, समर्थ कसाळकर, विकास कांबळे आणि त्यांचे इतर 4-5 साथीदारांनी जबरदस्तीने प्रवेश करून यातील फिर्यादी शुभम कृष्णा देशमुख यांना हाताने बेदम मारहाण करून त्यांच्या संस्थेमध्ये जे ठेवीदारांनी पैसे ठेवलेत त्यांची तुम्ही फसवणूक करत आहात म्हणून त्यांना हातानं मारहाण केली आणि त्यांच्या ऑफिसमधील DVR ते जबरदस्तीनं घेऊन गेले, कारण तो पुरावा तयार होईल, ते पुरावा नष्ट करायच्या उद्देशाने DVR ही जबरदस्तीने घेऊन गेले. म्हणून त्यांनी पोलीस स्टेशन येथे तक्रार दिल्यानंतर नमूद आरोपीविरुद्ध पोलीस स्टेशन येथे 329/2024 अन्वये गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्यात या आरोपींना म्हणजे राजू दिंडोर्ले, प्रसाद पाटील, समर्थ कसाळकर आणि विकास कांबळे यांना आज रोजी पहाटे अटक केली असून सदर गुन्ह्यातील फिर्यादी हे SC समाजाचे असल्यामुळे त्यात ॲट्रॉसिटीचे कलमही लागलेलं आहे आणि सदर आरोपींना आज रोजी आम्ही कोर्टात हजर करत आहोत आणि पुढील तपास करीत आहोत.
कोणकोणत्या कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे?
हे भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 310 कंसात 2, 351 कंसात 2, 352, 324, 127 आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 2015चे 3 अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे.
संबंधित फिर्यादीने याच्या आधी दोन अशा पद्धतीनं संस्था काढलेल्या होत्या आणि त्यानं त्या सगळ्या संस्थांमध्ये देखील फसवणूक केल्याची माहिती समोर येते. त्या अनुषंगाने काही चौकशी फिर्यादीकडं झालेली आहे का किंवा कशा संदर्भात त्या अनुषंगाने?
त्याबाबत आमच्याकडं म्हणजे लक्ष्मीपुरी पोलिसांतर कोणतीही तक्रार अद्यापर्यंत प्राप्त नाही.
सर, ही नेमके कलम आहेत ती काय सांगतात, कशा कशासाठी आहेत?
हे कलम एखाद्या कार्यालयात जबरदस्तीनं घुसून त्यांना मारहाण करणे आणि तिथलं जी मालमत्ता आहे ते जबरदस्तीने घेऊन जाणे ह्या संदर्भात कलम आहेत आणि आरोपी 5पेक्षा जास्त असल्यामुळं तो सिरियस गुन्हा आहे.